कराड शहर पोलीस ठाणे हद्दीतून गहाळ झालेले 5 लाखांचे मोबाईल कराड शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेकडून मूळ मालकांना केले परत. विविध राज्यातून तपास करत मिळवले मोबाईल. कराड पोलिसांची दमदार कामगिरी. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक समीर शेख, DYSP Amol Thakur, वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोंडीराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली DB पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कड, हवालदार शशिकांत काळे, अमित पवार, अशोक वाडकर, पोलीस नाईक अनिल स्वामी, कॉन्स्टेबल संग्राम पाटील, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, अमोल देशमुख, महेश पवार, धीरज कोरडे, मोहसिन मोमीन, समीर पठाण, आनंदा जाधव, हर्षल सुखदेव, सोनाली पिसाळ तसेच सायबर सेलचे अंमलदार महेश पवार यांनी केली. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
आज कराड शहर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत मोबाईल चोरी करणारे बरेचसे लोकांचे मोबाईल आपल्याकडे जप्त करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये मोबाईल कंपन्यामध्ये ऑप्पो कंपनीचे मोबाईल आहेत, ॲपल कंपनीचे मोबाईल आहेत, सॅमसंगचे आहेत आणि वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल आहेत. साधारणपणे आत्तापर्यंत आपल्या पोलीस स्टेशनकडून 103 मोबाईल आपण जप्त केलेले आहेत आणि ते मोबाईल जप्त करून आपण संबंधित फिर्यादींना आपण ताब्यात दिलेले आहेत. नागरिकांनी आपल्याकडे मोबाईल चोरी झाल्यानंतर तात्काळ पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यावी, जेणेकरून आम्हाला त्या मोबाईलचा शोध घेण्यासाठी तात्काळ आपली यंत्रणा राबवता येईल. आमच्या संपूर्ण टीममध्ये आत्तापर्यंत जेवढे मोबाईल जप्त केलेले ते फिर्यादींना आम्ही प्राप्त करून दिलेले आहेत. आणि ह्या टीममध्ये आमच्या DB पथकाचे संग्राम पाटील आणि आमचे सर्व अधिकारी याच्यामध्ये सतर्क आहेत. सर्व नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी मोबाईल चोरी झाल्यानंतर तात्काळ पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यावी, जेणेकरून त्यांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही आणि मोबाईल त्यांना प्राप्त करून आम्हाला देता येईल. मध्ये मोबाईल चोरीमध्ये ज्या दुकानदारांचा, ज्या मोबाईल शॉपीवाल्यांचा संबंध आला आहे, त्यांच्यावरती आम्ही गुन्हे पण दाखल केलेले आहे आणि त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई पण केलेली आहे. बऱ्याच मोबाईल चोरीच्या घटनामध्ये आम्ही आरोपींना पण अटक केलेलं आहे.